Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी पत्रकार राजू साखरे. आज आपल्या Today News महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या कार्यालयामध्ये मोहोळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुदर्शन दत्तात्रय कळसे हे आपल्यासोबत आहेत. तर ते वार्ड क्रमांक 1 मधून मोहोळ नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये हे उभे आहेत आणि एकूणच मोहोळ शहरातील त्यांचा अभ्यास आहे, त्यांची माहिती आहे आणि ते सामाजिक कार्य करत असताना, सामाजिक प्रश्नासाठी लढत असताना त्यांना अनेक अनुभव आले. मुख्य नगर परिषदेचे योगेश डोके साहेब यांच्याशीही त्यांचा वाद झाला. अशा परिस्थितीमध्ये आज ते आपल्या कार्यालयात आहेत. तर आपण जाणून घेऊया की आपण निवडणुकीला सामोरं जात असताना आपण वार्ड क्रमांक किती आहे आणि आपण कोणकोणत्या स्वरूपाची कामं केलेली आहेत आणि त्या पद्धतीने आपण जनतेसमोर जात आहात.
तसं सामाजिक कार्याचा पहिल्यापासून वडिलोपार्जित वसा आहे घरात आणि वार्ड क्रमांक मी 1 निवडला आहे, जेणेकरून हा वार्ड जो आहे एक वार्ड क्रमांक 1 पूर्वापारपासून वंचित राहिलेला आहे विकासापासून. शहराच्या बाहेरील भाग जास्त आहे याच्यात, गायकवाड वस्ती परिसर आहे, ज्या भागात कधीच कुठलंही विकास काम झालेलं नाही, त्यामुळे मी तो भाग निवडलेला आहे 1 नंबर.
तर त्या भागामध्ये तुम्ही जे वार्ड क्रमांक 1 म्हणता त्या भागामध्ये कोणत्या स्वरूपाची कामं होणे बाकी आहे त्या पद्धतीने सांगा.
वास्तविक 1 नंबर वार्ड हा पूर्ण शेतीप्रधान वार्ड आहे.
वस्ती जास्त आहे.
वस्त्या जास्त आहेत, पण विकास नगर परिषदेनं साधी स्ट्रीट लाईट सुद्धा तिथपर्यंत केलेली नाही आणि आता नवीन कर प्रणालीमुळं ती सगळी घरं ह्याच्यात आले, पण तिथं विकासाचं काय नाही. शेतीप्रधान असल्या कारणानं शेती शेड किंवा महिला बचत गटासाठी मोठं जागा, तिथं कार्यालय किंवा शेती स्वरूप जी उत्पादनं निघते त्यासाठी मोठं केंद्र करायचा मानस आहे.
तर या वार्डामध्ये आतापर्यंत जे नगरसेवक म्हणून प्रतिनिधी म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे तर त्यांच्याकडून काय त्रुटी राहिलेल्या आहेत आणि त्या राहिलेली कामं आपण करत आहात, त्यात प्राधान्याने आपल्या नजरेसमोर असलेली कामं कोणती आहेत?
तसंच तेच सांगतो मी, सुरुवातीपासून या वार्डात कोणतंही काम झालेलं नाही. रस्ते करणं याशिवाय दुसरं कोणतंही काम झालेलं नाही प्रॉपर. आता आवश्यक पाणी सुद्धा, पिण्याच्या पाण्याची सुद्धा आवश्यकता आहे, जेणेकरून मिनरल वॉटर किंवा शेती असल्यामुळं कारणानं फवारण्यामुळं वगैरे त्या पाण्यात क्षारयुक्त पदार्थ येऊन मुतखड्याचे प्रमाण त्या भागात भरपूर वाढलेलं आहे. त्यासाठी त्या भागात प्रॉपर नगर परिषदेची पाण्याची मिनरल वॉटरचं सोय करायचा पण मोठा मानस आहे.
तर या प्रमाणे मोहोळ शहरामध्ये आपल्या विचारानं महत्वाची कोणती कोणती कामं होणे शहरामध्ये तुमच्या नजरेसमोर काय आहे?
वास्तविक मोहोळ शहराची लोकसंख्या ही अद्यापपर्यंत चुकीच्या धारणेने धरली जाते जनगणना.
माझ्या माहितीप्रमाणे जसं तुम्ही व्यक्तींना महत्त्व देता तसं प्राण्यांना सुद्धा महत्त्व आहे. त्या हिशोबाने तुम्हाला पाण्याची आवश्यकता आहे. पिण्याच्या पाण्याची सोय माझ्या माहितीप्रमाणे उजनीवरूनच थेट पाहिजे, ही माझी पूर्वापारपासूनची मागणी आहे. या अगोदर मी शिंदे साहेब, माननीय केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे साहेबांना पण मी ही बाब लक्षात आणून दिल्यावर त्यांनी देण्याची कबुली दिली होती. आज जी योजना हे युवतीवरून करतायत ते पूर्ण चुकीचे आहे असं माझं मत आहे. कारण ते पाणी फक्त माणसांनाच पुरणार नाही. आज जनावरांचा प्रश्न आहे, इतकी मोठी जनावरं आहेत मोहोळमध्ये. लोकसंख्येचा आकडा प्रॉपर अजून नगर परिषदेकडे किंवा कोणाकडेही नाही.
मोहोळ शहराचं जे मुख्य बाजारपेठ आहे ते मेन रोड आहे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग असं नाव दिलेलं आहे. त्या रोडवर नेहमीच धूळ असते आणि नगराध्यक्ष रमेश बारसकर असताना एकदाच त्या रोडवर काम झालेलं आहे, याबद्दल काय म्हणाल?
वास्तविक मोहोळ मेन रोडच्या बाबतीत माझं पहिल्यापासून मी याबाबत माझी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांना निवेदन दिलं होतं की बाबा हे रस्ता ग्रामपंचायतकडे वर्ग करा. त्यावेळेस मी विचार केला होता की हे वर्ग झाल्यानंतर ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस 2 मजली शॉपिंग कॉम्प्लेक्स करून मधून रोड स्ट्रेट घेऊन दोन्ही बाजूला गटार योजना करून त्याला योग्य उतार देऊन जर केलं तर हा रस्ता कायमस्वरूपी टिकेल. परंतु हे घडलं नाही. ग्रामपंचायतच्या अडचणी, पुढे नगर परिषद झाली, त्यात ही टक्केवारीचा वगैरे घोळ, त्यात ते रस्त्याचं काम निष्कृष्ट झालेलं आहे आणि ते कधीच नीट होणार नाही असं मला वाटतं.
आज मोहोळ नगर परिषदेचे कामकाज जास्त करून डॉक्टर योगेश डोके हे पाहत आहेत. त्यांच्यासोबत एक अभियंता डोके म्हणून आहेत, त्यांचंही नाव योगेश डोके आहे आणि दुसरे एक नगरसेवक आहेत प्रमोद डोके. ह्या तीन डोक्यांच्या कार्यकाळामध्ये प्रशासक म्हणून कार्य करत असताना एकूण उठावदार काम झालं का असं म्हणायचं आहे शहरात?
नाही, अजिबात नाही. वास्तविक नगर परिषद हे स्थानिक स्वराज्य संस्था. वास्तविक नगर परिषदेच्या कार्यामध्ये प्रामुख्याने स्वच्छता, गटार, पाणी पुरवठा या गोष्टीवर जास्त भर देणं आवश्यक आहे. पण हे तसं इथं घडताना दिसत नाही. इथं फक्त प्रॉपर्टीच्या बाबतीत सगळी कामं, जी कामं नगर परिषदेच्या अखत्यारीत नाहीत ती कामांना जास्त प्राधान्य देऊन टोळी घेऊन काहीतरी वेगळ्याच प्रकारची यंत्रणा राबवायची आणि प्रॉपर काम सोडून दुसरंच काम करायचं, हे काम झालेलं आहे.
मोहोळ शहरामध्ये मुख्य दळणवळणाचं जे रस्ते आहे ते सोडून जो कॅनल मार्ग आहे, ज्या ठिकाणी दळणवळण कमी आहे, रहदारी कमी आहे, त्या ठिकाणी रस्ता केलेला आहे, त्यावर पैसे खर्च झालेले आहेत, त्याबद्दल काय म्हणाल?
वास्तविक त्या रस्त्याबद्दलच माझा वाद सुरू होता. ती जागा माझ्या नावावर आहे. त्या जागेची सोलापूर जिल्हा न्यायालयात केस आहे मालकी हक्काबाबत. त्या रस्त्याला मी विरोध केला होता. त्याच रस्त्याच्या विरोधात मी करू देणार नाही म्हणून माझ्यावर यांनी खोटा 353 दाखल करत मला जेलमध्ये टाकत रातोरात रस्ता पूर्ण केला त्यांनी. आणि ते काढा म्हणून मी आता 2 दिवस उपोषण केले, कारण जागा मालकी माझ्या नावावर आहे, त्याचा संपूर्ण कर मी भरतोय.
आणि ह्यांनी म्हणते तसं नसतंय उतारा. उतारा मग माझं मत असं आहे, तुम्हाला जर उतारा मान्य नसेल सातबारा तर तुम्ही रद्द का करत नाही तो, किंवा शासनाने का केला नाही आजपर्यंत?
बरोबर.
आज 10 वर्ष झालं संपादन प्रक्रिया का रखडली? आम्हाला पैसे मिळाले नाहीत कर त्या त्या ज्या जागेवर आज रस्ता केलेला आहे त्या जागेच्या करासाठी माजी प्रांत साहेब काकडे, अशोक काकडे साहेब यांनी आमच्या घराला कुलूप लावली होती, ती कर भरा म्हणून, टॅक्स भरा म्हणून.
हा, टॅक्स भरा.
आम्ही ज्यावेळेस तो कर भरला त्यावेळेस आमची घराची कुलपं काढली आणि तुम्ही आता तिथं रस्ता करताय, म्हणजे प्रॉपर्टीचा आम्ही काय करायला पाहिजे?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की तुमची प्रॉपर्टी आहे, तुमचं उतारावर नाव आहे आणि तुमची संमती न घेता प्रशासनाने त्या ठिकाणी रस्ता केलेला आहे सार्वजनिक उपयोगासाठी आणि तो रस्ता वादातीत आहे आणि त्या रस्त्याची तेवढी गरज आहे का, रहदारी आहे का?
नाही. वास्तविक आता जो रस्ता त्यांनी केलेला आहे, लँड ॲक्विजिशन ॲक्ट काही कलमान्वये ज्या कारणासाठी जागा संपादित केली जाते त्या कारणासाठी ती वापरणं आवश्यक असते. आता त्या ठिकाणी यांनी रस्ता केला, याचा अर्थ ती जागेचा वापर चुकलेला आहे. त्या अनुषंगाने ती जागा आता आमच्या मालकीची झालेली आहे. भविष्यात आम्ही तो स्वखर्चाने रस्ता काढून ती जागा आम्ही विक्री करणार आहे.
या संदर्भात तुम्हाला प्रशासकाने आपल्या अधिकाराचा गैरवापर केला किंवा मनमानी केली, नेमकं काय केलं असं काय आरोप?
वास्तविक यांना गडबड होती त्या रस्त्याचे बिल काढणे आणि लवकर काम पूर्ण करून त्याची काय असेल ती टक्केवारी, ह्या गडबडीत त्यांनी कळसेनगर भागातील लोकांचा गैरसमज करून देऊन की बाबा हे अडवतोय, हे अडवतोय असं करून लोकांचा जमाव गोळा केला, 100-150 लोकांचा. न्यायालयीन वाद असताना बेकायदेशीररित्या जमाव गोळा करून माझ्यावर 353 दाखल केलं, मला आत बसवलं, तिकडं वेगळंच काम दाखवलं, तिकडं रातोरात ह्यांनी गाड्या भरून JCB पोकल्यांनी रातोरात रस्ता पूर्ण केला.
या संदर्भात आपला वादही झाला होता. वादाबद्दल नेमकी काय बाचाबाची झाली आणि आपली मागणी प्रशासनाकडे काय होती? डोके साहेबांचा ज्यावेळेस समोरासमोर तुम्ही गेलात त्यावेळेला एकूणच प्रसंग काय होता तो थोडक्यात सांगा.
वास्तविक मी ज्यावेळेस हे काम सुरू केलं त्यावेळेस मी सरळ ऑफिसमध्ये गेलो की साहेब काम चुकीचं आहे, हे न्यायालयीन बाब आहे, न्यायालयाचा स्थगिती आदेश आहे, तुम्ही स्थगिती आदेश व्यवस्थित वाचा आणि मग निर्णय घ्या, काम सुरू करा. काम सुरू करण्यास माझी हरकत नव्हती, त्या ठिकाणी थोडंसं अतिक्रमण आहे ते काढून काम करायला माझी हरकत नव्हती, पण यांनी छत्रपती अशा भाषेत बोलून जमाव गोळा करून मला पोलीस स्टेशनमध्ये जात नेऊन बसवलं. आणि मी काय पळून वगैरे गेलो नव्हतो, मी इथं पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तिथून मी सोलापूरला SP साहेबांना रीतसर कागदपत्र दाखवली, साहेब माझ्या मालकीची जागा आहे, कोर्टात केस आहे, पण माझं ऐकूनच घेतलं नाही, मला डायरेक्ट आत बसवलं, 353 दाखल केलं.
एका अधिकाऱ्यानं एवढं जातीवर येऊन बोलणं म्हणजे त्यांचं ते अपयश आहे असं म्हणता येईल काय?
अपयश आहे म्हणण्यापेक्षा जे मुख्याधिकारी आहेत योगेश डोके यांनी जेव्हापासून पदभार स्वीकारला मोहोळचा तेव्हापासून त्यांनी एक टोळी प्रकारची यंत्रणा कार्यालयात बनवली, जेणेकरून त्यांचे समाजाचे असतील किंवा इतर समाजाची सगळ्याची टोळी बनवली आणि त्यांचा एकेरी कार्यक्रम बेकायदेशीर कुठं बी कामं करणे, काय पण करणे, बिलं काढणे याशिवाय दुसरं काहीच केलं नाही त्यांनी. स्वच्छता, पाणी पुरवठा यावर अजिबात कधीही लक्ष दिलेलं नाही.
तर या संदर्भात मोहोळ शहरात ते ओपन जागा असतात, त्या ओपन जागेत बी अनेक लोकांचे नोंदी लावलेल्या आहेत. त्याचबरोबर ग्रीन बेल्ट म्हणून असतो की ज्या ठिकाणी एनए करत असताना ते सोडले जातात सार्वजनिक उपक्रमासाठी. त्याचबरोबर बांधकाम परवाना एक विषय आहे, तर बांधकाम परवाना, ओपन स्पेस आणि ग्रीन बेल्ट एकूणच याबद्दल याचा गैरवापर होतोय का किंवा बांधकाम परवान्यासाठी पैसे घेतले जातात अशी चर्चा आहे.
वास्तविक ओपन स्पेस बद्दलचे वाद हे काय मोहोळपुरते मर्यादित नसून सोलापूर जिल्हा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. या बाबतीत मी माननीय सोपल साहेब यांना चर्चा केली होती. त्यांनी गेल्याच महिन्यात विधानसभेत हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेस उदय आपले सामंत उद्योगमंत्री यांनी नगर विकास उदय सामंत यांनी नगर विकास विभागामार्फत स्पष्ट अधोरेखित केले होते ह्याच्यात विधानसभेत की ओपन स्पेस हा नगर परिषदेला घेता येणार नाही. जरी कुठं घेतला असेल तर ते तिथं जी खर्च झालाय ते खर्च काढून आम्ही नगर परिषद कार्यालयातील अधिकाऱ्याकडून वसूल करू. तसं आपल्याकडे हे आहे, पुरावा आहे स्पष्ट. आणि बांधकाम परवान्याच्या बाबतीत इथं जे घोडबंगाल चालू आहे, एक माझ्या माहितीप्रमाणे नगर परिषद झाल्यापासून साधारण 3 वर्ष 2,500 बांधकाम परवाने प्रलंबित होते.
बांधकाम
मी जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी भेटलो, साहेब बांधकाम परवाने बरेच प्रकरण पेंडिंग आहेत, बँक लोनला लोकांना अडचणी येत आहेत, तुम्ही बघा, लक्ष घाला. मग त्यांनी सुरुवातीला थोडे दिवस दिले बांधकाम परवाने. ज्यावेळेस मोहोळ नगर परिषद झाली त्यावेळेस लूटमारच सुरू केली यांनी. बांधकाम परवान्याला 30,000 35,000 आम्हा पैसे लुटायचे, लोकांना ब्लॅकमेलिंग करायचं, असले प्रकार सुरू झाले.
रमाई आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना हे शासकीय योजना राबवत असताना बांधकाम परवान्याची आवश्यकता नाही असा नियम आहे, परंतु सर्रास या योजना राबवत असताना बांधकाम परवान्यासाठी पैसे गोळा केले जातात, वसूल केले जातात, याबद्दल काय बोला?
यात आता ह्या शासकीय योजना ज्या आहेत त्या लोकांच्या सुविधेसाठी आणि गरीब जनतेसाठी काढलेल्या आहेत. आणि ह्या योजना काढताना बांधकाम परवाने असो किंवा काय असो यासाठी या नगर परिषद कार्यालयाने चक्क 3-3 हजार गरीब लोकांना त्रास देऊन लूटमार करून घेतले. ती 3-3 हजार देण्यासाठी त्या गरीब लोकांनी व्याजाने पैसे काढले 5-5 हजार रुपये आणि यांना दिले. आणि त्याच्या आता दुसरी ही पण आलेली नाही, लोकांची घरं तशीच पडलीत, अर्धवट पडलेत.
याचबरोबर या ठिकाणी वारस नोंदीचा एक विषय आहे आणि वाढीव करपट्टी हे अनेक वर्तमानपत्रामध्ये त्या संदर्भात बातम्या आलेल्या आहेत की मोहोळ नगर परिषदेने वाढीव कर आकारलेला आहे, जो नियमबाह्य आहे. ज्याच्याविषयी की सांगोला नगर परिषद जुनी नगर परिषद आहे, त्याचा जेवढा कर नाही त्यापेक्षा नवीन नगर परिषदेचा मोहोळचा कर आहे, त्याबद्दलही आंदोलन वगैरे बारसकर यांनी आंदोलन केलं होतं. त्याबद्दल वाढीव कराबद्दल काय म्हणा?
वाढीव कराचा प्रश्न फक्त मोहोळपुरता मर्यादित नसून ठाणे, मुंबई, पुणे, पंढरपूर यासारख्या बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रश्न उपस्थित झाल्या झाल्या स्थगिती आदेश दिलेले आहेत. सगळीकडे महाराष्ट्रात स्थगिती असताना मोहोळ मध्ये मात्र जाणून बुजून मुद्दाम नागरिकांना त्रास देण्यासाठी हा कर आकारला गेलाय आणि तो वसुली चालू आहे. ब्लॅकमेलिंग करून वसुली करतायत.
एकूणच मोहोळ नगर परिषदेच्या प्रशासन कामकाजात अतिशय त्रुटी आहेत, बेकायदेशीर कामं झालेली आहेत. त्याचबरोबर नगर परिषद योगेश डोके यांच्या नेतृत्वाखाली जे प्रशासन काम करत आहे ते भ्रष्टाचारयुक्त आहे आणि टक्केवारीप्रमाणे काम घेतलं जातं, दिलं जातं आणि ठराविक जात व्हायलाच काम दिलं जातं, असा थेट आरोप सुदर्शन कळसे यांनी या ठिकाणी केलेला आहे. सुदर्शन कळसे आपल्या इंडिया Today News चॅनलच्या ऑफिसमध्ये आले, त्यांनी आम्हाला सविस्तर वेळ दिला, मुलाखत दिली, त्याबद्दल मी चॅनलच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.